गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात कर्नाटक राज्यातून ट्रकमधून मोठ्या प्रमाणात वाळू मुरमाचे डंपर येत आहेत. महाराष्ट्र शासनाचा महसूल मोठ्या प्रमाणात बुडवला जातोय. याकडं महसूल प्रशासनाचं मात्र दुर्लक्ष आहे. महाराष्ट्रातले व्यापारी प्रामाणिकपणे महसूल भरून वाळू मुरुमाचा व्यवसाय करतायत, पण कर्नाटकमधून येणारा वाळू मुरुम गावात येतोय, त्यामुळे प्रामाणिक व्यवसाय करणाऱ्यांच्यावर संक्रांत आली आहे. इचलकरंजी शहर हे मँचेस्टर नगरी म्हणून ओळखलं जातं. शहरामध्ये उद्योग व्यवसाय मोठ्या प्रमाणात सुरू आहे. त्याच पद्धतीनं बांधकामही मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. सध्या महाराष्ट्रात वाळू उपसा करण्यासाठी बंदी असल्यामुळं कर्नाटक राज्यातून मोठ्या प्रमाणात वाळू आणि मुरुम घेऊन डंपर ओव्हरलोड महाराष्ट्रामध्ये कोणत्याही ठिकाणी महसूल न भरता थेटपणे शहरामध्ये येऊन वाळू विकली जाते. कर्नाटक राज्यातून मुरुमाचे हे डंपर मोठ्या प्रमाणात येऊ लागलेत. महाराष्ट्र शासनाचा महसूल बुडू लागलाय. महाराष्ट्रातले मुरुम व्यवसाय करणारे, प्रामाणिकपणे रॉयल्टी पावती करून व्यवसाय करणारे कर्नाटकातून आणलेला मुरुम कमी दरात शहरामध्ये दिले जात आहे. राजरोसपणे शहरात येत असून सुद्धा महसूल प्रशासन मात्र याकडं दुर्लक्ष करते. वाळूचे डंपर ओव्हरलोड भरून कर्नाटक राज्यातून नदीवेस नाकामार्गे शहरामध्ये येतात, याकडे मात्र सर्वांचं दुर्लक्ष आहे. कर्नाटक राज्यातून येणाऱ्या वाळू चालकांवर कारवाई करण्याची मागणी सध्या होऊ लागली आहे. महाराष्ट्र शासनाचा महसूल बुडवून कर्नाटकातून मोठ्या प्रमाणात वाळू आणि मुरुम येतोय, त्यामुळे अशा ट्रक आणि वाळू मुरुम विक्रेत्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी सध्या जोर धरू लागली आहे.